योगेश सातोसे. आज मी गणपतीवर कविता केली आहे, ती तुम्हाला वाचून दाखवणार आहे. वय महाराजा वय महाराज, म्हणा म्हणा तुम्ही वय महाराज. भाद्रपदी चतुर्थीला गणराजा आले आमच्या घरा. पाहून सुंदर गणेशाला उदान आले आनंदाला. वय महाराजा वय महाराजा, म्हणा म्हणा तुम्ही वय महाराज. केळी करंजा मोदकांचा प्रसाद ठेवला बाप्पाला. वडे लाडू आणि उसळीचा बेत केला भजनाला. वय महाराजा वय महाराज, वय महाराजा वय महाराज, म्हणा म्हणा तुम्ही वय महाराज. आशीर्वाद दे बाळगोपाळा, पूर्ण कर त्यांच्या मनोकामना. आरोग्य आणि धनसंपदा, दीर्घ आयुष्य दे भक्तांना. वय महाराजा वय महाराजा, म्हणा म्हणा तुम्ही वय महाराज. निघाले बाप्पा आपले गावा, दिवस अनंत चतुर्दशीचा. डोळ्यात अश्रू वाहत धरा, पुढच्या वर्षी बाप्पा लवकर येवा. वय महाराजा वय महाराजा, म्हणा म्हणा तुम्ही वय महाराजा. वय महाराजा वय महाराज, म्हणा म्हणा तुम्ही वय महाराज. धन्यवाद.